नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मोरपीस किती असावे घरात आणि मोरपिसाचे काय फायदे आहे आणि त्याचं काय महत्त्व आहे ते आज आपण माहिती करून घेणार आहोत. मोरपिसाच्या कोणत्या उपायाने घरामध्ये सुख समृद्धी नांदते? आपल्या पुराण कथामध्ये अशा काही वस्तूंबाबत माहिती आहे की ज्या देवाला अतिशय प्रिय असे आहे ते आपल्या घरातल्या विशेष स्थानी मोरपीस ठेवल्यास आपल्याला सुख समृद्धी प्राप्त करून देतात. आज आपण श्रीकृष्णाला अतिशय प्रिय असणाऱ्या वस्तूविषयी माहिती घेणार आहोत. आपल्याला ठाऊकच आहे की श्रीकृष्णाला मोरपीस खूप प्रिय आहे आणि ते सदैव आपल्या मुकुटामध्ये त्याला धारण करायचे. याच मोरपिसाचे वास्तुशास्त्रामध्ये खूप विशेष महत्त्व सांगितले गेले आहे. घरातील कोणत्या स्थानी मोरपीस ठेवावे लाभदायक ठरते, तसेच मोरपिसाच्या कोणत्या उपायाने घरामध्ये सुख समृद्धी नांदते आणि वास्तुदोष पण दूर होतो. मोरपिसाचा हा एक उपाय तुमच्या घरातील सर्व वास्तुदोष नाहीसा करू शकतो. सोमवारच्या दिवशी छोट्या आकाराचे 8 मोरपीस घ्यावे आणि ते व्यवस्थित एकत्र बांधावे. मग ते हातामध्ये धरून ओम सोमाय नमः या मंत्राचा जप करावा. असे केल्यास तुमच्या घरातील सर्व वास्तुदोष नाहीसे होतील. आणि नंतर या मोरपिसांना तुमच्या घरात उत्तर किंवा पूर्व दिशेस एका कोपऱ्यात अशा प्रकारे लावा की येणाऱ्या जाणाऱ्यांना त्या व्यक्तींना हे दिसतील. मोरपीस पंखाचा आपल्या देवघरात पण आपण खूप नक्की उपयोग करावा. आपण रोज नियमित पूजा झाल्यानंतर मोरपिसाचा पंखा येतो, त्या पंख्याने आपण देवाला हवा टाकावी. ईश्वरचरणी लीन होऊन केलेल्या या पूजेच्या उपायामुळे तुमच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि आयुष्यात कशाचीही कमतरता राहणार नाही. आता मोरपीस कुठे ठेवावे? जर आपण काही काळापासून घरामध्ये तुम्हाला खूप आर्थिक अडचण असेल, पैसा येत नसेल, आला तरी टिकत नसेल, तर हा उपाय नक्की करण्यासारखा आहे. बघा, आपल्याला आपण ज्या ठिकाणी पैसे ठेवतो तिजोरीमध्ये, लॉकरमध्ये, त्या ठिकाणी नेहमी 3 मोरपीस हे नक्की ठेवावे. असे केल्याने आई लक्ष्मी देवीची कृपा राहते आणि घरात धन संपत्तीची वाढ होते असे मानले जाते. आता अशी करा बघा नकारात्मक ऊर्जा दूर. वास्तुशास्त्रानुसार असे मानले जाते की घराच्या प्रवेशद्वारातून नकारात्मक ऊर्जा आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करतात. त्यामुळे मुख्य दरवाजावर मोरपंख लावल्यास घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही आणि दृष्टीदोषापासूनही रक्षण होते.
आता मुलांच्या एकाग्रता वाढवण्यासाठी मोरपिसाचा हा उपाय बघा. मुलांच्या खोलीत मोरपीस नक्की लावावे. श्रीकृष्णाला मोरपीस अत्यंत प्रिय आहे आणि लहान मुलेही बाळकृष्णाचं रूप मानलं जातं. त्यामुळे ज्या ठिकाणी मुले खोलीमध्ये अभ्यास करतात त्या ठिकाणी मोरपीस जरूर लावावे. असे केल्यास मुलांच्या एकाग्रतेत वाढ होते आणि वाचलेला अभ्यास त्यांना कायम लक्षात राहतो. म्हणून मोरपीस घरात नक्की असावे. मोरपीस घरात असल्याने घरातील वातावरण प्रसन्न राहते आणि त्याचे फायदे तर होतातच. तरी तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.